छत्रपती शिवाजी महाराज
महाराज ज्यांनी संपूर्ण जगाला, देशाला, राज्याला स्वराज्याचा अस्मिता निर्माण केली, त्यांची दूरदृष्टी, त्यांचा विचार, त्यांचं नियोजन, त्यांचं वीरत्व, त्यांची कूटनीती, त्यांची वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी वापरलेले डावपेच आणि सगळ्यात त्याचबरोबरीने हिंदू धर्माच्या संदर्भामध्ये त्यांची अत्यंत प्रखर भूमिका ही आजही प्रेरणादायी आहे. विधान भवन मुंबई या ठिकाणी आज त्यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. सकाळी विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुलजी नार्वेकर यांनी आणि मी आता त्यांना मानवंदना आम्ही दिली. त्याचबरोबर आमचे विधिमंडळाचे सचिव श्री भोळे आणि विधान परिषद उपसभापती कार्यालयाचे PS Ravindra Khebudkar आणि अन्य स्टाफ इथे उपस्थित होता. उद्या महत्त्वाचं असं अधिवेशन 20 तारखेला होणार आहे आणि परत 26 ते नंतर 1 तारखेपर्यंत आमचं पुढचं अधिवेशन आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांकडे आम्ही हीच मी प्रार्थना केली की महाराष्ट्राला चांगल्या प्रकारचं तोडगा आणि उत्तर या विधिमंडळाच्या इमारतीतून मिळण्याच्या दृष्टीने आम्हाला आशीर्वाद द्यावेत, अशा प्रकारची प्रार्थना करून कोटी कोटी वंदन छत्रपती शिवाजी महाराजांना अर्पण केलेलं आहे.